बालमित्रांनो नमस्कार. आता आपण सोपे गणित करून शिकूया. गणितातील पहिली प्रक्रिया आहे बेरीज. आता आपण दोन अंकी संख्यांची बेरीज करायला शिकलेलो आहोत. तर आता आपण तीन अंकी संख्याची बेरीज कशी करायची ते शिकून घेऊया. तर चला मग शिकूया तीन अंकी संख्याची बेरीज. विद्यार्थी मित्र हो, हे उदाहरण बघा. 245 अधिक 337 याची बेरीज करताना एकक स्थानच्या अंकातील 5 रेषा आपण काढून घेऊ, त्यानंतर 7 रेषा एकक स्थानच्या काढून घेऊ. या सर्वांची आपण बेरीज करूया. 7 आणि 5 होतील ते 12 आणि 12 आपण लिहिले. या 12 पैकी एकक स्थानी आपण लिहूया 2 आणि 1 लिहूया आपण हातचा घेऊया, पुढच्या रकान्यामध्ये टाकू दशकाच्या. आता दुसरी बेरीज करीत असताना 1 अधिक 4 अधिक 3 आपण स्ट्रॉबेरी घेतल्या तर किती होतील? 4 आणि 3 7 आणि 1 8, असे 8 आपण इथे लिहून घेऊया. त्यानंतर आहे शतकस्थानच्या अंकाची बेरीज. शतकस्थानी आहेत 2 आणि 3. याची बेरीज जर आपण करायला गेलो तर 2 अधिक 3 किती होतात? 2 लिंबू घ्या, त्यानंतर परत खालचे 3 लिंबू घ्या आणि 2 अधिक 3 किती होतील? 5. अशा प्रकारे आपल्याला हे बेरजेचं उदाहरण अगदी सोप्या पद्धतीने सोडवता येईल. उत्तर किती निघेल? 245 अधिक 337 बरोबर 582. समजलं? तर जास्तीत जास्त उदाहरणांचा सराव करा आणि बेरीज शिका. तर चला परत भेटूया. Please subscribe smart Shala. Thank you.